विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इंग्लिश रीडिंग या उपक्रमामध्ये, created by Anil Pawar nine eight two two seven three eight one five seven. चला इंग्रजी वाचूया अगदी सोप्या व अचूक पद्धतीने. स्वागत आहे आपलं आजच्या या आठव्या दिवसामध्ये आणि साठ दिवसात इंग्रजी वाचन या उपक्रमामधील पुढील स्लाइड बघूया. तर मग टू वॉवेल टुगेदर, दोन स्वर एकत्र आले तर त्याचा उच्चार कसा करायचा? तर त्यापैकी आज ए यू हे दोन स्वर एकत्र आले तर त्याचं फोनिक्स अ असं करायचा. याविषयीचे शब्द आपण या स्लाइड मध्ये पाहणार आहोत. तर बघूया पहिला शब्द A U G U S T, याचे फोनिक्स आहेत बघा ए यू अ, जीचा आहे ग, यू अ, एस टी स्ट, अ ग अ स्ट आणि याचं बघा प्रोनाऊन्सिएशन होईल ऑगस्ट. पुढील शब्द आहे A U
महिना.
T H O R आणि याचं फोनिक्स आहे अ थ र आणि याचं प्रोनाऊन्सिएशन आहे ऑथर. पुढील शब्द बघा A U C T I O N आणि याचे फोनिक्स आहे ए यू अ आणि या टी I O N बद्दल आपण पुढील याच्यात शिकणार आहे. तर अ आणि हे क, अ आणि शन, तर असं याचं प्रोनाऊन्सिएशन होते ऑक्शन. बघा तर ओ आय आणि फोनिक्स ऑई चे शब्द बघा, काही शब्दामध्ये ओ आय हे दोन स्वर जवळजवळ येतात तेव्हा त्यांचा उच्चार ऑई असा होतो. तर अशा प्रकारचा हा बघा पहिला शब्द आहे बी ओ I L आणि याचे फोनिक्स होईल प बी ब ओ आय ऑई ल आणि याचं प्रोनाऊन्सिएशन होईल बॉईल.
Y
आणि पुढील शब्द बघा सी ओ I L आणि याचे फोनिक्स आहेत क ऑई ल आणि याचं प्रोनाऊन्सिएशन आहे कॉईल. पुढील शब्द बघा सी ओ I N यामध्ये सीचा फोनिक्स आहे क, ओ आय या दोघांचा फोनिक्स आहे ऑई आणि एन चा फोनिक्स आहे न, क ऑई न. तर याचं प्रोनाऊन्सिएशन आहे कॉईन. पुढील शब्द बघा जे ओ I N आणि याचे फोनिक्स आहेत जे ज, ओ I ऑई, न एन न, ज ऑई न. याचं प्रोनाऊन्सिएशन होईल जॉईन. पुढील शब्द आहे ओ I L. Phonics आहे ओ I ऑई, एल चा ल, ऑई ल आणि याचं प्रोनाऊन्सिएशन होईल ऑइल. पुढील शब्द बघूया टू वॉवेल टुगेदर वाले. आता ए आय आणि याचा उच्चार होते ए अ, फोनिक्स ए अ. बघा तर मग पहिला शब्द C H A I R, च आणि ए I I च ए अ आणि र आर र, च ए अ र, चेअर. करेक्ट प्रोनाऊन्सिएशन आहे त्याचा chair. Next word F A I R, ते फोनिक्स होतात फ ए अ र, एफ फ, ए I A अ आणि आर र. Correct pronunciation is fair. Next word N A I R, न एन न, ए I A a R र, न ए र. Correct pronunciation is near. Next word P A I R, P प ए I A R र, प ए र. करेक्ट प्रोनाऊन्सिएशन is pair. हे होते ए आय जेव्हा यांचा प्रोनाऊन्सिएशन ए असा होतो. पुढील शब्द आपण बघूया आता ओ यू आणि फोनिक्स आहे यांचं आऊ चे शब्द. बघा तर मग पहिला शब्द S O U N D, याचे फोनिक्स आहे एस स ओ यू आऊ, एन डी लागून आलेला आहे ड, स आऊ ड म्हणजे correct pronunciation is sound.
Next word M O U T H. त्याचे फोनिक फोनिक्स आहेत यम म ओ यू आऊ आणि टी एच थ, म आऊ थ. आणि the correct pronunciation आहे mouth. Next word is G R O U N D. याचे फोनिक्स आहेत जी आर ग्र ओ यू आऊ एन डी ड, ग्र आऊ ड means correct pronunciation is ground. Next word is W O U N D. याचे फोनिक्स आहेत व आऊ ड, डब्ल्यू व ओ यू आऊ एन डी ड आणि करेक्ट प्रोनाऊन्सिएशन प्रोनाऊन्सिएशन आहे wound. Next word B O U N D आणि फोनिक्स आहेत बी ब ओ यू आऊ एन डी ड. Correct pronunciation is bound. आजच्या या पाठामध्ये आपण जे reading with phonics two vowels या टू वॉवेल्सच्या शब्दाविषयीचे विविध शब्द चे उच्चार कसे आहेत हे आपण शिकलो. तर त्याचा आपण सराव करूया. क ऑ ल बी ब ओ I ऑई एल ल बॉईल ल. अ ग अ स्ट ऑगस्ट. अ सी टी तुम्हाला सांगितलं मी की T I O N शन auction. S O U N D स औ ड साऊंड. च ए अ ए आय चा ए अ र च ए अर चेअर. प ए अ र पेअर. ब औ ड बाउंड. व औ ड वाउंड. न ए अ र नेअर. म आउ थ माउथ. ज ऑई न जॉईन.
क ऑई न कॉइन, ऑई ल ऑइल, ग्र औ ंड ग्राउंड. अशा प्रकारचे शब्द आपल्या वही वहीत शोधून लिहा, वाचा आणि त्याचा सराव करा. आता reading with phonics two vowel together हे शब्द वाक्यात कसे येतात हे आपण बघणार आहोत. त्यामध्ये पहिलं बघा, अ चेअर. दुसरा आहे अ च ए अ र chair is on the ground ground. A chair is on the ground. A chair is on the ground न ई र near coil. A chair is on the ground ground near coil of क ऑई न coin. A chair is on the ground near coil of coin. अशी काही वाक्ये शोधून आपल्या वहीत लिहा आणि सराव करा, जेणेकरून आपल्या वाचनाची गती वाढेल. आणि हा व्हिडिओ बघण्या अगोदर मागील काही व्हिडिओचे भाग अवश्य पहा.